आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
श्री बळवंतराव यादव हायस्कूलमध्ये जागरण गोंधळ लोककला प्रशिक्षण कार्यशाळा उत्साहात संपन्न. पेठ वडगाव येथील श्री बळवंतराव यादव हायस्कुलातील कला विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांना जागरण गोंधळ या लोककला प्रकाराचा अध्ययन अध्यापनाबरोबरच आपल्या महाराष्ट्रातील लोककलांची माहिती व्हावी, तसेच विद्यार्थ्यांकडून या लोककलांचे संवर्धन आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून विद्यालयात जागरण गोंधळ लोककला अध्ययन अध्यापनाची कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी पारंपरिक गोंधळी माननीय श्री मधुसूदन गोंधळी यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री DL Karade sir होते. या प्रशिक्षण कार्यशाळेची सुरुवात मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून झाली. यावेळी माननीय श्री मधुसूदन गोंधळी यांनी जागरण गोंधळ या लोककला प्रकारचा प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. तसेच आपल्या मार्गदर्शनात त्यांनी लोककला ही आपल्याला जगण्यासाठी आवश्यक आहे, लोककला ही आपल्याला जीवन जगण्यासाठी संजीवनी देते, म्हणूनच आपले जीवन आनंदमय आणि सुखमय होते, म्हणून आज आपल्या जीवनात लोककला आत्मसात केली पाहिजे असा संदेश दिला. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाचे विभागीय अध्यक्ष श्री धनाजी कराडे, कला विभाग प्रमुख श्री संदीप बावचकर सर, कला अध्यापक श्री संतोष कांबळे सर, कल्याणी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सौ सुप्रिया शिंदे मॅडम, सौ अंजली कौंदाणे मॅडम यांच्यासह कलावंत आणि प्रशिक्षणार्थी विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी सहावी फ आणि आठवी ड मधील विद्यार्थिनींनी जागरण गोंधळ गीताचे प्रात्यक्षिक सादर केले. प्रशिक्षण कार्यशाळेचे प्रास्ताविक श्री DL Karade यांनी केले, तर आभार श्री SB Kamble यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री SB Bawaskar यांनी केले. ही प्रशिक्षण कार्यशाळेसाठी कला विभागाने विशेष परिश्रम घेतले. तसेच प्रयोगशाळेचे मुख्याध्यापक श्री अविनाश पाटील, उपमुख्याध्यापिका सौ MR Pol, पर्यवेक्षक श्री श्री मनोज शिंगे, श्री संताजी भोसले, श्री पांडुरंग पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्थापक श्री गुलाबराव पोळ, उपाध्यक्ष श्रीमती विजयादेवी यादव, सचिव सौ विद्या पोळ, कार्यवाह श्री अभिजित गायकवाड यांचे प्रोत्साहन लाभले.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.